अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तुम्ही जी ही बाग बघत असाल तर आज गाव शिरभावी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर येथील ही अ, पाचशे आंब्याची केशर आंब्याची झाड आहे. तर अ, बागेचे मालक अ, पवार सर थोडीशी तुम्हाला या बागेविषयी माहिती देताल. तर सर अ, नमस्कार.
नमस्कार.
तर अ, आत्तापर्यंत आंबा लागवड केल्यापासून ते आत्तापर्यंत अ, तुम्हाला अ, सरासरी किती पैसे झाले बागेचे?
अ, एकूण झाडं पाचशे आहेत आणि सरासरी उत्पादन ह्याचं अ, कमी जास्त धरलं तरी पाच वर्षाचं पन्नास लाख रुपये झाले.
हम्म. आत्तापर्यंतचं उत्पादन पाच वर्षाचं तुम्हाला अ, पन्नास लाख रुपये झालेत.
होय.
तर आपली किती एकराची बाग आहे?
हे पाऊण दोन एकर आहे.
पावणे दोन एकराची बाग आहे. झाडाची संख्या आहे पाचशे.
हा.
तर यावर्षी अ, काय भावानं बाग कशी विकली तुमची ही पाचशे झाडांची?
ही आता बारा लाख दहा हजार रुपयाला अ, दिलेली आहे.
अ, म्हणजे सर लॉट गुत्ता बाग विकलेला आहे.
गुत्ता दिलेली
तर अ, सरासरी तुम्ही सगळीकडे बघत असाल की फळांची साईज बघा, फळांची गुणवत्ता आणि अ, सरांचं केलेलं अ, परिश्रम या ठिकाणी तुम्हाला बघत ब- बघायला मिळत आहे. तर या ठिकाणी अ, सर थोडंसं अ, बागेचं व्यवस्थापन कसं केलं हे थोडक्यात आपल्या मित्रांना सांगा.
अ, बागेचं व्यवस्थापन अ, सुरुवातीपासून आता अ, तसे ह्या बागेला आठ वर्ष लावून झालेली आहेत आणि फळाचं तीन वर्षानंतर फळं धरायला सुरुवात केली.
हम्म. हम्म.
अ, ही पाचवं पीक आहे आणि सुरुवातीपासून अ, ही संग्राम माने सर यांच्या मार्गदर्शनामुळं पाचही वर्ष एकही वर्ष म्हणजे फलधारणा झाली नाही असं झालेलं नाही.
हम्म. हम्म.
अ, सुरुवातीपासून पाणी व्यवस्थापन व्यवस्थापन असेल, छाटणी व्यवस्थापन असेल, अ, खत व्यवस्थापन असेल, फवारणी असेल, ही ज्या त्यावेळेस आम्हाला या माने साहेबाकडून माहिती मिळालेली आहे आणि त्यामुळं अ, आम्हाला आर्थिक लाभ हा भरपूर झालेला आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि मजूर म- मला तर सीझनला एक अ, अ, एक गडी तीस दिवस सुद्धा भरत नाहीत, एवढं मजूर कमी आहे आणि यापासून आर्थिक लाभ भरपूर झालेला आहे.
हम्म.
आणि हे माने साहेब ह्या क्षेत्रातील डॉक्टर आहेत, अ, म्हणायला काय हरकत नाही.
तर सर अ, मार्गदर्शकाची भूमिका आंबा बागेमध्ये गरजेची आहे का नाही?
नाही नाही, मार्गदर्शकाची भूमिका अतिशय महत्वाची आहे आणि त्यामुळे काय होते, मा तुम्ही म्हणजे संग्राम माने सर यांचं कार्यक्षेत्र अतिशय मोठं आहे. ते दोन चार राज्यामध्ये ते व्हिजिट करतात, मार्गदर्शन करतात. तसं शेतकऱ्याला एक थोड्या गावापुरतं, एक दोन गावापुरतं माहिती असते, परंतु ह्यांना प्रत्यक्षात प्रॅक्टिकली नॉलेज असल्यामुळं आणि दरवर्षी हवामान बदलामुळं वेगवेगळे समस्या निर्माण होतात, ते समस्या यांना प्रॅक्टिकल नॉलेज असल्यामुळे अ, ते सोडवू शकतात आणि अचूक अ, म्हणजे मार्गदर्शन केल्यामुळंच इथल्या परिसरातील शेतकऱ्यांना मोठा फायदा झालेला आहे आणि भविष्यामध्ये हे शिरभावी गाव एक आंबा गाव म्हणून ओळखलं जाईल. त्यामुळं हे माने साहेब हे आंबा डॉक्टर म्हणायला काय हरकत नाही.
तर आपल्या अ, या अ, टीमच्या माध्यमातून आपल्या बागेमध्ये काय फायदा होता आपल्या टीमच्या माध्यमातून, टीमविषयी थोडीशी माहिती द्या.
नाही, टीम सुद्धा अं, माझ्या माहितीनुसार मला असा अनुभव आलेला आहे की झाडाची छाटणी ही सगळ्यात महत्वाची असते आणि ही जी मानेसाहेबाची टीम आहे ही टीम अतिशय चांगलं काम आणि अं, माहितीपूर्ण काम अं, करतात.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे त्याचा आर्थिक लाभ किंवा फलधारणा किंवा बागा अं, आणण्यामध्ये ही टीम अतिशय चांगलं काम करते.
धन्यवाद.
धन्यवाद.
धरा. मस्तपैकी फोटो आठवला घरात. आज या अ, बागेमध्ये झारखंडचे व्यापारी यांनी हा अ, आपला सरांचा प्लॉट गुत्ता गेलेला आहे. तर या याबद्दल पण आपण सरांचे अ, मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करूया.